डॉक्टर तरुणीच्या मृत्यूवरून सुषमा अंधारेंनी आरोपांची राळ उडवली, रणजितसिंह निंबाळकरांचा समर्थकांना आदेश. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येमुळे भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे सध्या विरोधकांच्या रडारवर आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी फलटणमध्ये येऊन रणजितसिंह नाईक निंबाळकरांना क्लीन चिट देऊन टाकली होती. तरीही विरोधकांच्या निंबाळकरांविरोधातील आरोपांची धार कमी झालेली नाही. ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे आणि शरद पवार गटाचे मेहबूब शेख यांनी फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येशी रणजितसिंह निंबाळकर यांचा संबंध असल्याची टीका केली आणि दावाही केला होता. त्यानंतर रणजितसिंह निंबाळकर यांचे समर्थक आक्रमक झाले होते. त्यांनी सोशल मीडियावरून सुषमा अंधारे यांच्यावर खालच्या आणि एकेरी भाषेत टीका सुरू केली. एक निंबाळकरांच्या एका समर्थकाने मेहबूब शेख यांना फोनवरून शिवीगाळ केली होती. या पार्श्वभूमीवर आता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करत आपल्या समर्थकांना सबुरीचा सल्ला दिला आहे. गेले काही दिवस माझ्यावर वेगवेगळ्या माध्यमातून आरोपांची राळ उठवली जाते आहे. जे लोक आरोप करत आहेत त्यांचा यामध्ये काही दोष नाही, पण चुकीच्या माहितीद्वारे माझ्यावर आरोप होत आहेत. पण माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, ज्या पद्धतीने मी काही ऑडिओ ऐकले ते राष्ट्रवादीचे नेते मेहबूब शेख असतील किंवा अंधारेताई यांच्याबद्दल एकेरी पद्धतीची वाक्यरचना असणारी टीका करू नका.
सर्व सहकाऱ्यांना विनंती करतो. गेले काही दिवस माझ्यावर वेगवेगळ्या माध्यमातून आरोपांची राळ उठवली जाते. आपल्यालाही माहिती आहे की जे लोक आरोप करतायत त्यांचा याच्यामागे काहीतरी दोष नाही, पण चुकीची माहितीद्वारे माझ्यावर आरोप होतात. पण माझी आपल्याला कडकडून विनंती आहे की ज्या पद्धतीने मी काही ऑडिओ ऐकले, मग ते राष्ट्रवादीचे नेते मेहबूब शेख यांना असतील किंवा आता अंधारेताईंच्याबद्दल एकेरी पद्धतीने वाक्यरचना असेल, कृपया माझी विनंती आहे की आपण त्यांना संवैधानिक भाषेमधून आपण त्यांच्याशी लढूया. त्यांच्या आरोपांना आपण त्यांचं समाधान करू, नाही झालं तर कायदेशीर आपण त्यांना उत्तर देऊ, पण अयोग्य पद्धतीने त्यांच्यावर टीका करू नये अशी माझी माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे. सो आपली संस्कृती, आपली परंपरा आपण टिकवायची, आपल्याला बदला नाही घ्यायचा, आपल्याला बदलाव करायचा आहे. जी घोषणा आपण गेले एक वर्ष दिलेली आहे त्या घोषणेला अनुकरून आपलं वागणं असावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Phaltan.